अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे सरकारला चांगलं असं बहुमत मिळालं आत्ताच इलेक्शन झालं आत्ताच सरकार स्थापन झालं त्यामुळे सरकारवर आजच टीका करणं हे योग्य ठरणार नाही येणाऱ्या अधिवेशनामध्ये लोकांच्या वतीने लोकांच्या हितासाठी जे कुठले मुद्दे मांडायचे ते शंभर टक्के आम्ही सर्वजण मांडू फक्त आमच्या सगळ्यांची अपेक्षा अशी होती की मंत्रीपद ही त्या त्या नेत्यांना द्यायला पाहिजे होती म्हणजे प्रश्न कोणाला विचारायचे पत्र कोणाला द्यायचे हे थोडंसं आम्हाला सोपं झालं असतं पण काही हरकत नाही पुढच्या दोन दिवसामध्ये सरकार त्या बाबतीत निर्णय घेईल आणि त्या त्या विभागाच्या माध्यमातून ते ते नवीन जे मंत्री आहेत ते चांगल्या पद्धतीचं काम करतील असा विश्वास आणि आशा या ठिकाणी आम्ही सर्वजण व्यक्त करतो हे सरकार स्थापन होण्यापूर्वी जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये बरीच काही आश्वासनं दिली गेली जेव्हा बजेट सेशन होईल तोपर्यंत कुठली कुठली आश्वासन हे सरकार पूर्ण करेल हे आम्हाला बघावं लागेल त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशेवरनं एकवीस रुपये एकवीसशे महिन्याला देण्याचा जो काही निर्णय सरकारचा आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत तर याच अधिवेशनामध्ये कर्जमाफी होईल असे आमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांची अपेक्षा होती पण या अधिवेशनामध्ये झालं नसलं तरी पुढच्या अधिवेशनापर्यंत कर्जमाफी ही दिली जाईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण करतो शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला बारा हजारावरनं पंधरा हजारापर्यंत ही रक्कम वाढवली जाईल अशी अपेक्षा महाराष्ट्रातले शेतकरी त्या ठिकाणी अध्यक्ष मोदय करत आहे त्याच्याच बरोबर एस, एस, एस टी म्हणजे जीएसटी कडनं म्हणजे शेतकऱ्याकडनं जीएसटीच्या माध्यमातून जो कुठला पैसा हा तिथं शेतकऱ्याकडनं गोळा केला जातो ट्रॅक्टर पासून पार ड्रिप नाही तर खतापर्यंत तो कुठल्या ना कुठल्या पद्धतीने अनुदानाच्या माध्यमातून परत एकदा आम्ही शेतकऱ्याला सरकारने तिथं सांगितलेलं आहे रोजगाराच्या बाबतीत शिक्षणाच्या बाबतीत बरेच काही मुद्दे या हे हो या सरकारली त्या ठिकाणी इलेक्शनच्या काळामध्ये लोकांसमोर मांडले होते की आम्ही हे पूर्ण करू त्यामुळे मुंबईमध्ये होणारं अधिवेशन जे बजेटचं असेल ते नक्कीच महत्वपूर्ण ठरेल असं मला अध्यक्ष महोदय या ठिकाणी वाटतं अध्यक्ष महोदय या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या माध्यमातून सरकारला मला फक्त एवढंच सांगायचंय की ज्या काही मल्टीनॅशनल कंपनी असतात जे ग्रेन ट्रेडिंगमध्ये तर कमॉडिटी ट्रेडिंगमध्ये काम करत असतात त्यांच्याकडे फोरकास्टिंग मॉडेल तयार असतात त्यांच्याकडे अंदाज असतात की एखाद्या कमॉडिटीचे म्हणजे एखाद्या गोष्टी म्हणजे सोयाबीन असो कपाशी असो याचे भाव वाढतील नाही वाढतील त्या पद्धतीने ते लोक निर्णय घेत असतात त्याच्यामध्ये इंटरनॅशनल मार्केटचा अभ्यास असतो लोकल मार्केटचा अभ्यास असतो किती एकरेजवर तिथं पेरणी झाली लागवड झाली याचासुद्धा अंदाज त्या त्या कंपन्या तिथं असतो आणि त्याच्या बेसिसवर मग आपण किती मोठ्या प्रमाणात ती कमोडिटी घ्यायची नाही घ्यायची याचा निर्णय तिथं घेतला जातो मग अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एवढाच आहे की आपण सरकारमध्ये काम करतो जर एखाद्या कंपनीला ती गोष्ट जमत असेल आणि त्या अनुषंगाने ते फोरकास्टिंग करत असेल तर कुठेतरी एक वेगळं काम काही तज्ज्ञांना देऊन आपल्या राज्य सरकारली सुद्धा त्या बाबतीत काही फोरकास्टिंग करता येईल कारण त्या फोरकास्टिंगच्या बेसिसवर कपाशीचे भाव पडायच्या आधी सोयाबीनचे भाव पडायच्या आधी कांद्याचे भाव पडायच्या आधी जर सरकारने सहा महिने आधीच त्याची तयारी केली नाही तर दोन महिने आधीच त्या बाबतीतली तयारी केली नाही तर होत असं की जेव्हा पीक शेतामध्ये असतं तेव्हा शेतकरी त्या पिकाकडे बघून स्वप्न बघतो की या पिकाला एवढा भाव मिळाल्यानंतर मी माझ्या मुला मुलीचा शिक्षणाचा खर्च त्याच्यामध्ये भाग होईल जे काही झोपडीत राहतो पत्र्याचं घर करील नाही तर जे काही खर्च असतात ते खर्च मला त्यातून भागवता येतील पण दुर्दैव असं होतं की जसं कांद्याची परिस्थिती कांदा आता मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली की कांद्याचे भाव अध्यक्ष हो मोदय तिथं त्यामुळे सरकारला त्याचा तसा फरक पडत नाही आणि विरोधकाला फक्त भाषणापुरते ते मुद्दे राहतात पण फरक पडतो शेतकऱ्याला पडतो त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काही वेगळं प्रोव्हिजन करता येईल का जेणेकरून भाव पडले तर शेतकऱ्याला लगेच लगेच तिथं आपल्याला मदत करता येईल आणि भाव पडतील असा अंदाज घेऊन त्या बाबतीतलं योग्य असं नियोजन करण्याची अध्यक्ष मोदी तिथं जरूरत आहे दुधाच्या बाबतीत सुद्धा आज रेट पडलेले आहेत पाच रुपये अनुदान सरकार देत आहे ते सात नाही तर दहा रुपयेपर्यंत आपल्याला कसं देता येईल आणि माझी एक विनंती आहे सरकार की शेतकऱ्याला मागणी का करावी लागते एकदा घोषणा झाली ऑटोमॅटिकली त्याच्या खात्यामध्ये वेळेत पैसे जाणं अतिशय अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे गेल्या दोन महिन्याचे दुधाचं अनुदान अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही त्या बाबतीत योग्य असा निर्णय सरकारकडनं घेण्यात घेण्यात यावा अशी विनंती तर अध्यक्ष मोदय हो करतो त्याच्याच बरोबर अध्यक्ष मोदय हो एखाद्या शेतकऱ्याचा ऍक्सिडेंट झाला तर त्याला सरकारकडनं मदत मिळते दोन लाखापर्यंत ती मदत असते आता ज्याच्या जी शेती आहे त्याला ती मदत मिळते पण शेतावर काम करणारा जो मजूर आहे आणि तो जर महा महाराष्ट्राचा नागरिक असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा योग्य असं धोरण येत्या काळामध्ये करण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे असं आम्हाला सगळ्यांना तिथं वाटतं अध्यक्ष महोदय आजची परिस्थिती बघितली तर लाईट वेळेवर मिळत नाही त्याच्याच बरोबर अनेक शेतकऱ्यांची मागणी दिवसा लाईट यावी आता ठीक आहे सोलारचं धोरण घेतलं गेलं त्याला वेळ लागेल पण तरी सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट मध्ये काय आपल्याला करून दिवसा काही एरियामध्ये दिवसा काही लाईट देता येईल का याचाही विचार तिथं करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय अनेक अशा सबस्टेशनच्या मागण्या म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये तीन सबस्टेशनच्या मागण्या मागण्या नाही पण त्याचा अप्रुव्हलसुद्धा झालेलं आहे पण ते टेंडर अजून अध्यक्ष महोदय झालं नाही त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सबस्टेशनचं टेंडर होणं बाकी आहे ते लवकरात लवकर टेंडर करून तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला जे फ्लक्च्युएशन येतं लाईटचं त्याच्यापासून त्याला प्रोटेक्शन देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे असं मला वाटतं त्यामुळे लाईट इलेक्ट्रिसिटी ह्याच्यावर पण मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये अध्यक्ष महोदय काम करावं लागेल आता माझ्या मतदारसंघामध्ये जुन्नर या भागातून बिबटे मोठ्या प्रमाणात आलेले आहेत गेल्या दहा दिवसापासून फक्त फोन एवढाच येतोय एक तर बिबट्याला पकडा आणि बिबट्याला पकडत असताना दिवसा लाईट द्या त्यामुळे असे जे काही एरिया जसं की जुन्नर असेल आता माझ्या मतदारसंघामध्ये बिबटे आले नाहीतर जिथं कुठं असतील नाहीतर या भागामध्ये वाघ असेल नाहीतर जे काही चंद्रपूरमध्ये ही योजना खरंतर आणलेली दिवसा लाईट द्यायची तर अशा पद्धतीने काही योजना आपला आणता येईल का याचा एक विचार या राज्य सरकारने करावा अशी विनंती इथं करतो अध्यक्ष मोदय शेतकऱ्यांवर बोलत असताना खरं तर आज जी युवा पिढी आहे ती ग्रामीण भागातली घ्या नाही तर शहरी भागातली घ्या ड्रगच्या विळख्यामध्ये मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय ती अडकत चाललेली आहे त्याच्यावर कडक कारवाई करण्याची जरूरत आहे दिवसा तिथं ड्रग्ज मिळतात अध्यक्ष हो महोदय एखाद्या क्लब मध्ये असेल हॉटेलमध्ये असेल रेस्टॉरंट मध्ये असेल सहजपणे ड्रग्ज मिळून जातात त्यामुळे अनेक वेळा फडणवीस साहेबांना तिथे विनंती केली ठीक आहे त्यांनी त्याच्यासाठी पॉलिसी सुद्धा केली पण त्याच्यात कडक कारवाई कुठेही केली जात नाही असं कुठेतरी जाणवतं त्या बाबतीत कुठेतरी पुढाकार घेण्याची जरूरत आहे महिला सुरक्षतेसाठी जो शक्ती कायदा केंद्र सरकारने परत राज्य सरकारकडे पाठवलेला छोट्या शुल्लक कारणांमुळे पाठवलं त्या बाबतीत लक्ष घालून महिला सुरक्षेचा विषय कायमस्वरूपी सोडवावा या बाबतीत विचार व्हावा अध्यक्ष मोदय आरोग्याच्या बाबतीत सुद्धा लक्ष देण्याची जरुरत आहे मगाशी बोलत असताना औषधामध्ये ज्या पद्धतीने भेसळ होते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि ज्या पद्धतीचं औषध बनवलं गेलं पाहिजे आणि ते लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे ते पोहोचत नाही त्या भ्रष्टाचारामध्ये लक्ष घालण्याची जरुरत आहे अँब्युलन्समध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला त्याच्यात लक्ष घालण्याची जरुरत आहे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर असंही सांगण्यात आलंय की आदिवासी भागामध्ये अँब्युलन्स सुरू करण्यात याव्या अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये मी स्व खर्चातून आठ अम्ब्युलन्स तिथं सुरू ठेवल्या होत्या दररोज दोन गावामध्ये एक अँब्युलन्स तिथं जात होते म्हणजे सोळा गावं दिवसाला ती अँब्युलन्स कव्हर करत होती अध्यक्ष मोदय गेल्या पाच वर्षामध्ये अडीच लाखांना अडीच लाख लोकांना तिथं सेवा स्व खर्चातून त्या अँब्युलन्सच्या मदतीने तिथं मी दिलेली आहे अध्यक्ष मोदय अतिशय चांगलं मॉडेल आहे ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवता येईल का याचाही विचार तिथं करण्याची अध्यक्ष मोदय तिथं जरूरत आहे त्याच्या बरोबर अध्यक्ष मोदय आरोग्याच्या बाबतीत बरंच काय बोलू शकतो आशाताई आहेत त्यांच्या पगारामध्ये वाढ आपल्याला करता येईल का त्यांना इक्विपमेंट देता येतील का बिचारा चालत जात असतात आता इलेक्ट्रिक सायकल ही मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येत असते तर इलेक्ट्रिक सायकल जर त्यांना दिली तर त्यांची इफिशियन्सी वाढेल म्हणजे एक तर आपल्याकडे रिसोर्स आहे आपल्याकडे आशाताई आहे नाही आरोग्य सेवक आहेत पण त्यांची एफिशियन्सी जर आपण वाढू शकलो तर कदाचित वीस टक्क्याने त्यांचा त्यांची एफिशियन्सी वाढल्यामुळे सामान्य लोकांना नक्कीच त्याचा फायदा अध्यक्ष महोदय तो होऊ शकतो अध्यक्ष महोदय इंडस्ट्रीच्या बाबतीत बोलत असताना खर तर मंत्री महोदयांना मला विनंती करायची टार्गेट घेऊन जावं लागेल त्याच्यामध्ये जा तीन कॅटेगरीज कराव्या लागतील एक मोठे प्रकल्प जे बाहेरच्या देशातून आपल्या राज्यात येऊ शकतील आय एस अधिकाऱ्यांना आपल्याला एक टार्गेट देऊन या तीन कंपनीला तुम्हाला टार्गेट द्यावं टार्गेट करावं लागेल या तीन कंपन्या पुढच्या तीन महिन्यामध्ये एक वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये कशा येतील अशा पद्धतीने टार्गेट ओरिएंटेड आपण काम केलं तर नक्कीच त्याचा फायदा होईल बॅलन्स डेव्हलपमेंट करण्याची जरूरत आहे म्हणजे विदर्भाची पण डेव्हलपमेंट झाली बाहेर मराठवाड्याची झाली बाहेर पश्चिम महाराष्ट्र कोकण आहे खान्देश या सगळ्या भागाची डेव्हलपमेंट करण्यासाठी टार्गेट ओरिएंटेड अध्यक्ष मोदय काम करण्याची जरूरत आहे होतं असं आहे की आम्ही सुद्धा विरोधक म्हणून फक्त मोठ्या कंपनीबद्दल बोलतो अध्यक्ष महोदय मीडियम स्केल इंडस्ट्री सुद्धा आहे जी लोकल आहे आणि मग अशा लोकल इंडस्ट्रीला जे आपल्या महाराष्ट्रातील लोक आहेत त्यांना बऱ्याच अडचणी आहेत त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यासाठी इंडस्ट्री विभागामध्ये स्मॉल आणि मीडियम स्केल साठी वेगळं धोरण करून त्यांना प्रोत्साहन देण्याची जरूरत आहे अध्यक्ष मोदय एम आयडीसी मध्ये त्यांना प्लॉट सुद्धा मिळत नाहीत तर ते प्लॉट लवकरात लवकर मिळण्यासाठी काय आपल्याला करता येईल या बाबतीत नक्कीच अध्यक्ष मोदय विचार करण्याची जरूरत आहे काल फडणवीस साहेब बोलत असताना त्यांनी म्हणलं की नाशिकमध्ये आपल्याला आय टी कंपन्या तिथं आणूया अध्यक्ष मोदी चांगली गोष्ट नाशिक मध्ये सुद्धा आली बाहेर सोलापूरला सुद्धा आलं बाहेर नागपूरला सुद्धा आलं बाहेर अहिल्या नगरला सुद्धा आलं बाहेर कोल्हापूरला सुद्धा आलं पाहिजे नवी मुंबईमध्ये सुद्धा येण्याची जरूरत आहे अध्यक्ष मोदी यासाठी आपल्याला फार वेगळी पॉलिसी करावी लागणार आहे एकदम फोकस आणि रिजन बेस्ड आणि टू टायर सिटीज मध्ये या सगळ्या आयटी टी सेक्टर आलं तर नक्कीच अध्यक्ष मोदय त्याचा फायदा तिथं झाल्याशिवाय राहणार नाही आणि मॅग्नेटिक महाराष्ट्र म्हणून आपण एक संकल्पना पूर्वी या सरकारले अध्यक्ष महोदय दोन मिनिटं घेतो विषय संपणार आहे मॅग्नेटिक महाराष्ट्र म्हणून ही संकल्पना पीच्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत मध्ये आणली होती अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये ठीक आहे मोठे तामजाम झाले शोज मोठे झाले पण असं परत एकदा मॅग्नेटिक महाराष्ट्र आपल्याला सुरुवात करण्याची जरूरत आहे गुजरातमध्ये शायनिंग गुजरात, गुजरात केलं जातं वीस वीस लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथं अध्यक्ष महोदय जाते अनेक कंपन्याला महाराष्ट्रात यायचंय पण अशा पद्धतीने प्लॅटफॉर्म परत एकदा करून त्याला ताकद दिली तर ता मला असा विश्वास आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये वीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आल्याशिवाय अध्यक्ष मोदय तिथे होणार नाही अध्यक्ष मोदय जाता जाता फक्त एवढंच सांगायचंय की जल जीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र आणि राज्य सरकारने खूप मोठा निधी या राज्यात आणि देशामध्ये खर्च केलेला आहे पण अध्यक्ष मोदय सर्वे करत असताना काही वस्त्या त्याच्यामधून वंचित राहिलेल्या आहेत खरं तर मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेबांना त्या बाबतीतलं पत्र काही महिन्यांपूर्वी दिलं होतं आता मंत्रिपद कोणाला जाईल माहीत नाही तर त्या मंत्र्यांना आणि या मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की जल जीवन मिशन मध्ये ज्या वस्त्या वंचित राहिलेल्या आहेत त्या, त्या योजनेमध्ये घेण्याची अध्यक्ष महोदय जरूर आहे अध्यक्ष महोदय तसंच क्वालिटीचा खूप मोठा अडचण तिथं झालेली अध्यक्ष महोदय फक्त पाईपलाईन टाकली आहे टाक्या झाल्या नाहीत टाक्या झाल्यात पाईपलाईन नाही झाली त्याच्यात पाणी येत नाही तर त्याच्यात लक्ष घालून एक इन्व्हेस्टिगेशन करून ते मार्गी लावण्याचे अध्यक्ष मोदय तिथं जवळ सी आर पाटील साहेबांना मी दोन दिवसापूर्वी केंद्र मंत्र्यांना भेटलो त्यांनाही तिथं पत्र दिलंय पण ह्याच्यामध्ये एक वेगळं धोरण करून जे काम चालू आहे ते नीट चालू आहे का जे झालंय हो ते चांगलं झालंय का याच्यात अध्यक्ष मोदय तिथं कुठेतरी लक्ष देण्याची जरुरत आहे आणि शेवट शेवट एकच विषय की या सदनामध्ये जे सगळे आमदार आहेत आणि या राज्यामध्ये नीट सगळ्या गोष्टी मंत्रालयाने योग्य पद्धतीने याच्यासाठी समिती आहेत पण अध्यक्ष महोदय गेल्या अडीच वर्षामध्ये समित्या दिल्या गेल्या नव्हत्या आता नवीन सरकार पाच वर्ष आहेत ज्या ज्या कुठल्या समिती असतील त्या पुढच्या महिन्याभर दिल्या पाहिजे त्याचं अध्यक्षपद तिथं दिलं पाहिजे अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली त्या समितीचा कारभार हा योग्य पद्धतीने कसा होईल याच्यासाठी दक्षता घेतली पाहिजे आणि त्याच्याच बरोबर जी काही मंडळ राज्य सरकारनी काढली गेलीत ते फक्त नावापुरते आहेत पस्तीस मंडळ अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आहेत तर त्याला निधी देण्याची जरूरत आहे अधिकारी देण्याची जरूरत आहे त्याला अध्यक्ष देण्याची जरूरत आहे आणि त्याचा कारभार सुद्धा बघण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये ही सगळी जी मंडळं आहेत ती मंडळ योग्य पद्धतीने चालली बाहेर त्यासाठी निधी गेला बाहेर असं या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी सांगतो बरेच विषय टाइम कमी असल्यामुळे पुढच्या वेळेस नक्कीच आम्ही बोलू पण या सरकारला शुभेच्छा देतो पुढच्या अधिवेशनापर्यंत तरी योग्य पद्धतीने काम करावं ज्या आश्वासनं त्या ठिकाणी दिलीत ती पूर्ण व्हावीत आणि पुढच्या अधिवेशनामध्ये नक्कीच लोकांच्या वतीने अनेक मुद्दे त्या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून मांडू एवढं तिथं थांब सांगतो आणि थांबतो जय हिंद जय जाह महाराष्ट्र सन्मानिय सदस्य कैलाजी पाटील